पुढे जातो आम्ही. पुढे येतोय.
एक मिनिट. सर, नवले ब्रिजचा अपघात होतो त्यावेळेस खरं तर अनेकदा मंत्री किंवा स्थानिक अधिकारी पाहणी करतात, मात्र गेले अनेक वर्षापासूनचा हा स्पॉट असा आहे की इथं काहीच झालेलं नाही अजूनपर्यंत. म्हणजे अपघाताची मालिका मात्र डेली सुरू असते.
आता पाहणी केल्यानंतर एक लक्षात येते की याच्यावर सध्या ॲक्सिडेंट होऊ नयेत अशा पद्धतीचा मार्ग काढावा लागेल आणि कधीही ॲक्सिडेंट होऊ नयेत असा देखील मार्ग काढावा लागेल. म्हणजे तात्पुरत्या स्वरूपाचा मार्ग काढणं आणि परमनंट सोल्युशन काढणं हे दोन याच्यामध्ये प्रकार करावे लागतील. इथल्या काही अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर असं लक्षात आलं आहे, या तीव्र जो उतार आहे बोगद्यानंतरचा त्याच्यावर गाड्या आवरत नाही ड्रायव्हर लोकांना आणि त्याच्यामुळे हे अपघात होतात आणि त्याच्यामध्ये दुर्दैवानं काही मृत्यू देखील झालेले आहेत. याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी टेक्निकली साऊंड जी टीम आहे त्यांनी याच्यामध्ये अभ्यास केला पाहिजे आणि काही करून अशा पद्धतीची पुनरावृत्ती होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. मी देखील स्वतः आजच बिहारमध्ये असताना एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा केली, त्यांनी मला इथं व्हिजिट करायला सांगितलेली आहे. ते स्वतः या परिसरामध्ये येऊन याची एक बैठक घेणार आहेत. त्याच्यामुळे नवले ब्रिजच्या परिसरातला हा जो अपघातग्रस्त भाग आहे त्याच्यावर कशा पद्धतीनं मात करता येईल याच्यासाठी शासन नक्की काम करेल आणि त्याच्यातनं नक्की मार्ग निघेल.
पण याआधी सुद्धा गेल्या वर्षी सुद्धा मोठा अपघात या ठिकाणी झालेला होता. त्यावेळेस सुद्धा अनेक मंत्री असतील किंवा राजकीय नेते असतील यांनी भेट दिलेली होती. त्यानंतरही वर्षभरानंतर काही इम्प्लिमेंट झालेलं नाहीये. त्याच्यामुळं जो गेल्या आठवड्यात अपघात झालेला आहे तो झालेला आहे. NHAIचे अधिकारी सुद्धा दुर्लक्ष करतायत सातत्याने.
भेट देणं हा राजकारणातला एक भाग आहे, कारण शेवटी ज्या ठिकाणी असे अपघात होतात ते आमचं सगळ्यांचंच कर्तव्य आहे की त्या भागाची पाहणी करणं, त्याच्यातनं काही सोल्युशन निघतं काय पाहणं, परंतु त्याच्यावर परमनंट सोल्युशन काढणं ही काळाची गरज आहे आणि त्यासाठी काय करता येईल यासाठी स्वतः माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या परिसरामध्ये येणार आहेत. इथल्या ग्रामस्थांची ते बैठक घेतील, अधिकाऱ्यांची बैठक घेतील, परंतु भविष्यामध्ये असं होऊ नये यासाठी दोन मार्ग जे मी सुरुवातीला सांगितलं की सुरुवातीला काम पूर्ण होईपर्यंत आम्हाला काय करावं लागेल आणि काम पूर्ण झाल्यानंतर तर हा प्रश्न सुटणार आहे. त्याच्यामुळे दोन टप्प्यामध्ये या भागाचा विकास करावा लागेल आणि त्याच्यातनं हे अपघात रोखावे लागतील.
मागच्या वेळेस जो काही मोठा ऍक्सिडेंट झाला होता त्यानंतर ग्रामस्थांसोबत बैठक झाली होती, मात्र त्यांनी ज्या सूचना केल्या होत्या त्याच्या उपाययोजनांचा अंमलबजावणी नाही.
नाही, मला आता देखील सांगण्यात आलं, त्याच्यामुळं याची देखील पुनरावृत्ती होणार नाही याची देखील दक्षता आम्ही घेऊ. आणि मी स्वतः माननीय शिंदे साहेबांना विनंती केली की त्यांनी या परिसराला भेट द्यावी आणि त्यांनी ती तात्काळ मान्य केलेली आहे. ते इथे येतील, ग्रामस्थांशी चर्चा करतील आणि त्याच दिवशी तात्पुरतं स्वरूपाचं उपाययोजना आणि परमनंट उपाययोजना याची चर्चा होऊन त्याच्यातनं मार्ग निघेल.
महायुतीमध्ये काही हलबेल नाही असं चित्र पाहायला मिळते. काल एकनाथ शिंदे तातडीनं दिल्लीला गेले, अमित शहांसोबत जवळपास 50 मिनिटे ती चर्चा झाली. त्या चर्चेतनं काही माहिती समोर आलेली आहे ज्याच्यामध्ये
याचा खुलासा स्वतः माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलेला आहे. साहेबांनी स्पष्ट सांगितले की महाराष्ट्रातला विषय महाराष्ट्रामध्ये संपलेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आपल्याला देखील मला विनंती करायची आहे की NDA मधले 3 नंबरचे नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यामुळे ते राष्ट्रीय स्तरावर जेव्हा भेटतात तेव्हा NDAचे प्रमुख नेते म्हणून भेटतात, त्यामुळे तक्रार करण्याचा काही प्रश्नच येत नाही आणि ते काही तक्रार करणारे नेते नाहीत, ते सोल्युशन करणारे नेते आहेत. त्यामुळे त्यांनी त्यांची भूमिका दिल्लीतनं स्पष्ट केलेली आहे. त्याच्यानंतर मी बोलणं योग्य नाही.
नाही, पण अनेक जण तुमच्या जिथं सिटिंग आमदार आहेत, सध्या विद्यमान आमदार मंत्री आहेत, तिथंच भाजपकडून पक्षप्रवेश केले जात आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी ही भाजपकडून मोर्चे बांधणी केली जाते,
तर याच्यामध्ये स्पष्ट झालं ना, याच्यामध्ये महायुतीमध्ये किंवा नैसर्गिक युती जी आमची आहे भाजप शिवसेनेची, त्याच्यामध्ये कोणी प्रमुखांनी मिठाचा खडा टाकू नये ही आमची सगळ्यांची भूमिकाच आहे ना, त्याच्यामध्ये काय वाव आहे.
पण त्यानंतर
आणि एक मिनिट ना, त्याच्यासाठी मंत्री महोदय सगळे मुख्यमंत्र्यांना भेटले आणि मुख्यमंत्र्यांमधला आणि शिंदे साहेबांमधला जो संबंध आहे किंवा जे बॉन्डिंग आहे अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे ते राजकारणाच्या पलीकडचं आहे. त्यामुळे कोण वाद लावण्याचा प्रयत्न करत असेल ते वाद लागणार नाही, पण कोणी याच्यामध्ये मिठाचा खडा टाकू नये ही आमची भूमिका आहे.
ठाण्यामध्येही मोठे पक्षप्रवेश होत आहेत. रवींद्र चव्हाण असं म्हणतात की हे पक्षप्रवेश असे चालूच राहतील आमच्या पक्षात.
ते काय म्हणतात त्याच्यापेक्षा देवेंद्रजी फडणवीस साहेब काय म्हणतात हे आमच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. आणि जसं एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे की भाजपामधले शिवसेनेमध्ये घेऊ नका, तसं शिवसेनेमधनं देखील भाजपामध्ये घ्यायचं नाही हे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब प्रदेशाध्यक्षांना सांगून त्याच्यावर कारवाई होईल.
भाजपकडून युतीच्याच नेत्यांना अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न केला जातोय का?
तर या बाबतीत आता ज्या गोष्टीसाठी मी इथं आलेलो आहे ती गोष्ट आणि राजकीय गोष्ट याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. त्याच्यामुळे तरी देखील मी आपल्याला सांगितलं की युतीमध्ये कुठेही नाराजी असण्याचा काही प्रश्न येत नाही आणि नाराजी जी काय होती ती आम्ही दोनच व्यक्तींकडे मांडू शकतो. एक शिवसेनेचे प्रमुख म्हणून आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना भेटून आमची व्यथा सांगू शकतो आणि दुसरी राज्य प्रमुख म्हणून देवेंद्रजींना सांगू शकतो. तर त्या पद्धतीनं ते सांगितलेलं आहे आणि त्याच्यातनं मार्ग निघालेला आहे.
बरं, हे तुमचं अंडरस्टँडिंग हे फक्त शिवसेना भाजपमध्ये आहे का अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये सुद्धा आहे?
नाही, महायुतीमध्ये आहे, महायुतीमध्ये.
भोरमध्ये तुमचा नगर अध्यक्ष जो होता उमेदवार, त्यांनाच अजित पवारांच्या राष्ट्रवादींनी सोबत घेतलेला आहे, म्हणजे प्रवेश दिलेला आहे. उमेदवारी अर्ज भरल्यानंतरचा हा सगळा प्रकार घडलेला आहे.
आता मी नैसर्गिक युतीबद्दल आपल्याशी बोललो. आता जर हे भोरचं तुम्ही उदाहरण देता तर माझ्या मतदारसंघामध्ये घड्याळावर अनेक लोक उभी आहेत, पण मी कधी तक्रार केली का? शेवटी हे राजकारण आहे, राजकारणामध्ये असे प्रसंग येत असतात, त्या त्यावेळी मतदार त्यांना त्यांची जागा दाखवत असतात. त्याच्यामुळे कुठं NCPनं काहीतरी केलंय म्हणून आम्ही नाराज आहोत किंवा काय, असं अजिबात नाही. आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली राजकीय मैदानामध्ये कधीही खेळतो, कधीही त्या बाबतीमध्ये सतर्क असतो. त्याच्यामुळे कुणी कोणाचा उमेदवार घेतला म्हणून आमची पार्टी संपली नाही, तर आम्ही संघर्षातनंच सगळे मोठे झालेलो आहोत. एकनाथ शिंदे साहेब देखील संघर्षातनं मोठे झालेले आहेत. त्यामुळे अशा छोट्या छोट्या गोष्टीची विचार करण्याची आवश्यकता असं मला वाटतं.
खरं तर नुकत्याच भाजपमध्ये गेलेले मोहोळचे माजी आमदारांच्या मुलांनी थेट मुख्यमंत्री अजित पवारांना चॅलेंज दिलेलं
पण त्याची दिलगिरी पण व्यक्त केली, त्यांच्या वडिलांनी देखील दिलगिरी व्यक्त केली आणि त्यांनी देखील दिलगिरी व्यक्त केली.
पण ते.
तर मनपा निवडणुकीत शिवसेना काय करणार? स्वबळावर लढणार?
लढणार, काय करणार म्हणजे काय लढणार?
स्वबळावर लढणार की युती करणार?
कसे लागणार?
हा,
भाजप सोबत युती करणार की स्वबळावर लढणार?
युती महायुतीनं निवडणुकीला सामोरं जावं ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांची भूमिका आहे.
कारण भाजपने 100
आणि कात्रज भागामध्ये जी विकासाची कामं घेऊन मी आलो होतो त्याचा तुम्ही अर्थ असा समजा की आम्ही शिवसेनेमार्फत आपल्या निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात केलेली.
पण स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदाच पार पडणार.
नाही, त्याचा आउटपुट मिळेल ना. पुणेकरांना पर्याय म्हणून, विकासाला पर्याय म्हणून एकनाथ शिंदे साहेबांकडे ते बघतात, शिवसेनेकडे बघतात, परंतु तरी देखील आम्हाला महायुती म्हणूनच लढायचं आहे.
Thank you.